दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी कामगार नेते, साहित्यिक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री पांडुरंग कचरेश्वर पाटील आंधळे यांनी 90व्या वर्षात पदार्पण केले. सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेले पी. के. पाटील यांनी कामगारांच्या हक्कासाठी आपले आयुष्य वेचले. शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र मंत्रालयात नोकरीला सुरुवात केली. मात्र कामगार वर्गाच्या समस्यांकडे वळून सरकारी नोकरीचा त्याग केला. त्यांनी सहकार क्षेत्र आणि कामगार संघटनांमध्ये मोठे योगदान दिले. संपूर्ण महाराष्ट्रभर कामगारांच्या न्यायासाठी लढणाऱ्या पाटील यांना कामगारांचा वाली म्हणून ओळखले जाते. आर्थिक परिस्थिती कमकुवत असलेल्या कामगारांसाठी त्यांनी स्वतःच्या खर्चाने न्यायालयीन केसेस लढवल्या. लेखक म्हणूनही त्यांचे योगदान महत्वाचे आहे. त्यांनी 16हून अधिक पुस्तके लिहिली आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना गोदावरी महाराष्ट्र गौरव आणि महाराष्ट्ररत्न या पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यांचा वारसा त्यांचा मुलगा ॲडव्होकेट विलास पाटील यशस्वीरित्या पुढे नेत आहे. पी. के. पाटील यांचे कार्य तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी डॉक्टर संदीप काकड, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
Happy birthday, dear Baba. Happy birthday to you.
Happy birthday.
Yes दादा, हॅपी बर्थडे तुला पण.
यश, ते उचल, बाजूला कर.
हा हा, तू पण काप इकडून धर. येस, जाऊ दे आता, एकाच का.
असू दे, असू दे, असू दे, काही
Happy birthday to Yash. Happy birthday.
यश, बाबांना खाऊ घाल.
एकाच काम.
बाबांना खाऊ घाल. मग काय आता कोण गेला, आता जाईल कोण, आणखी कोण.
वरती बघ, वरती बघ.
तोंडात
दे, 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 दे.
बाबांना केक, चॉकलेट प्रचंड आवडतं.
तेच पकडा सगळ्यांनी आता, म्हणजे थांब ना, सगळं.
घ्या ना, हातात घ्या तुमच्या. खायचं आहे का?
खातील.
बस.
चॉकलेट आहे.
नाही, आजी जाऊ दे ना, आजी खाऊ घालते.
तेच द्या म्हणजे.
तिथं ठेवा, प्रत्येक जण घ्या.
हा.
दादा थांब, दर तुला घालते. हॅपी बर्थडे, सुखाचा राहा, आयुष्यमान भव.
मी आलोच.
हा हा. नाही, हे
तेच घ्या. हा, तेच खाऊ घाला बाय.
गोड भरपूर आहे, सगळं आवडतं ना ते असे सगळ्या सीझन मधले. थांबा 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 थांबा.
बाबा थांबा, मी वाटी आणते.
खायचंय त्यांना.
हा मग.
जरा खाई.
आजीला आणि त्यांना दे एखादं वाटी.
मी येत ना, बस झालं, बस मी तर खातच नाही केक, मला केक
बस बस. आता इतकं तिने पण खाऊ घातलं मला. वहिनी पण, आवडतच नाही. मी थोडा घेते बस, जास्त नाही खात. मला पण गोड बंद केलं ना खायचं आता.